नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 3 मार्च 2025 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आज दुपारी 1 वाजेपर्यंत अपडेट झालेले राज्यातील काही बाजार समित्यांचे तुरीचे बाजारभाव आपल्याकडे आलेले असून कुठल्या बाजार समितीमध्ये आज तुरीला काय बाजारभाव मिळाला सविस्तर अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे भोकर. या ठिकाणी कमीत कमी दर निघालेले आहे ७,२०० रुपये, सर्वसाधारण दर ७,१०० रुपये आणि कमीत कमी दर ७,००० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मुरुम तूर गज्जर, कमीत कमी दर ७,१२० रुपये, जास्तीत जास्त दर ७,७०५ रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर ७,५०० रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे कारंजा, आवक आलेली आहे जवळपास 800 क्विंटलची, कमीत कमी दर ६,८०० रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव ७,६९५ रुपये आणि सर्वसाधारण दर ७,५८० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अकोला, तूर लाल, आवक आलेली आहे १,२०० क्विंटलची, कमीत कमी दर ६,४०० रुपये, जास्तीत जास्त दर ७,८१० रुपये आणि सर्वसाधारण दर ७,६०० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे धुळे, तूर लाल, आवक आलेली आहे 85 क्विंटल, कमीत कमी दर ५,५५० रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी ६,३४० रुपये आणि जास्तीत जास्त दर ६,६८० रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे तूर लाल, आवक आलेली आहे 110 क्विंटलची, कमीत कमी दर ६,५०० रुपये, जास्तीत जास्त दर ७,६०० रुपये आणि सर्वसाधारण दर ६,९४० रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर. या ठिकाणी मित्रांनो लाल तुरीची आवक 1,150 क्विंटलची, कमीत कमी दर ७,१०० रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव ७,५४५ रुपये आणि सर्वसाधारण दर ७,३९० रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सावनेर, जिल्हा नागपूर, कमीत कमी दर ६,८५० रुपये, जास्तीत जास्त दर ७,४९५ रुपये आणि सर्वसाधारण दर ७,२४० रुपये. त्यानंतर पुढील तालुका आहे मलकापूर. या ठिकाणी लाल तुरीची आवक 1,700 क्विंटलची, कमीत कमी दर ६,८१० रुपये, सर्वसाधारण दर ७,६०० रुपये आणि जास्तीत जास्त दर ७,६८५ रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जिंतूर, कमीत कमी दर ७,१९० रुपये, सर्वसाधारण दर ७,२०० रुपये आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव ७,३४५ रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे परतूर, तूर लाल, कमीत कमी दर ६,९४० रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी ७,००० रुपये आणि जास्तीत जास्त दर निघालेले आहे ७,१८५ रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे किनवट, तूर लाल, आवक आलेली आहे मित्रांनो 22 क्विंटलची, कमीत कमी दर ६,८४५, सर्वसाधारण दर या ठिकाणी ७,१०० रुपये आणि जास्तीत जास्त दर ७,१४५ रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे पुलगाव, जिल्हा वर्धा, 66 क्विंटलची आवक, कमीत कमी दर ६,७९० रुपये, जास्तीत जास्त दर ७,४५० रुपये आणि सर्वसाधारण दर ७,२०५ रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे किल्ले धारूर, तूर लोकल, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव ७,००० रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे उमरेड, जिल्हा नागपूर, तूर लोकल आवक आलेली आहे 310 क्विंटलची, कमीत कमी दर ६६५० रुपये, जास्तीत जास्त दर ७३०० रुपये आणि सर्वसाधारण दर ६९१० रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे शेवगाव. तूर पांढरी आवक आलेली आहे 75 क्विंटलची, कमीत कमी दर निघालेले आहे ७,००० रुपये, जास्तीत जास्त दर ७,२०० रुपये आणि सर्वसाधारण दर ७,०५० रुपये प्रति क्विंटल. तर हे होते मित्रांनो आज 1 वाजेपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले काही महाराष्ट्रामधील बाजार समित्यांचे तुरीचे बाजारभाव. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यात सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.